काम मलाच लागतं करायला. धुणं धुवा, भांडे घासा, सगळं करा. आणि हे गहू तर निवडले तर सासू येती, घेती पीठ, मी आणते निवडून. माझी कंबर किती दुखते. आणि सासू येते, पीठ घेते, उपसते आणि गटा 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 आंबोळ्या करून खाते. नंतर सासरा येतो, भसा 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 पीठ डब्यातलं उपसतो आणि जनावराला नेऊन घालतो. काय करायचं बाई, मी आपली बिचारी दिवस ना रात्र कामातच असते. कोण सुद्धा मला काय काम करू लागत नाही. काय करायचं? आणि हे सगळे खडेच खडे आहेत. पाकडायचं, निवडायचं, सगळं मलाच काम करावं लागतं. कुणाला काय सांगायचं? ते पण येते शाळेतून टना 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 उड्या मारत येते. तिला आवडतात ना गुलगुले खायला. पीठ उपसते आणि मटा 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 गुलगुले करते. गव्हाच्या पिठात गुळ घालते, तळते आणि खाते आणि मटा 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 खाते. तिचं काय जातं, इथं माझी पाठ दुखते ना सगळं दळप करून. काय करायचं? पुन्हा दीर पण येतो, त्याला पण तर पार्ट्या करतो. गोड गोड बोलून मलाच लावतो कामाला. वहिनी चपात्या करा, वहिनी असं करा, वहिनी आज मटणाची पार्टी, आज बिर्याणी, ह्याचं सगळं ह्यांचंच सगळं ऐकायचं. आणि सगळे म्हणतात मलाच काम काय नसतं घरात. काय करायचं? हा बिचारा एखादी चपाती शिळी राहिली तर तो खातो. खूप प्रेमळ आहे हो माझा नवरा. आणि आता बघा तुम्हाला सांगायचं, सगळे गहू निवडते, माझी पूर्ण पाठ दुखते, काय करणार. आणि घरात एखादी मग ती मी जर जेवायला गेले ना, बुट्टीत एक चपातीचा तुकडा पण नसतो. काय करता, असं होतं बघा. नमस्कार मित्रांनो, हा हास्य विनोदासाठी हा विनोद केलेला आहे. रिअलमध्ये माझी फॅमिली खूप छान आहे आणि असं काही माझ्या घरात नाही. आणि आवडलं तर सगळेजण सपोर्ट करा, माझ्या चॅनलला लाईक करा.